कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खोपोली येथील श्री साईनाथ दरबार सामाजिक सेवा संस्था आणि मठाधीश श्री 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 1008 महंत योगी भैनाजी महाराज उर्फ दादा महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील पूरग्रस्तांना नुकताच मदतीचा मोठा हात दिला गेला. गेल्या काही दिवसांपासून पूरस्थितीमुळे ग्रस्त असलेल्या नागरिकांना यामुळे मोठा दिलासा मिळाला आहे. बुधवारी कोल्हापूर जिल्ह्यातील शिवनी गावात तब्बल 250 कुटुंबांना एका महिन्यासाठी पुरेसे जीवनावश्यक साहित्य, चटया, कळंबळे आणि 26 विविध जिन्नस वाटप करण्यात आले आहेत. याचवेळी गोमातेच्या सेवेसाठी 8 टन हिरवा चारा देखील पुरवण्यात आला आहे. या व्यतिरिक्त तेरे गावातील 40 कुटुंबांनाही आवश्यक सामग्री वाटप करून संस्थेनं आपला सेवाभाव जपला आहे. अशा प्रकारे एकूण 290 कुटुंबांना या मदतीचा लाभ मिळाला आहे. याप्रसंगी महंत योगीदादा महाराजांनी समाजातील दुर्बल घटकांना मदत करणे हेच खऱ्या अर्थानं दैवी सेवा आहे असा संदेश दिला आहे. संस्थेच्या या महत्त्वपूर्ण कार्यामुळे पूरग्रस्त ग्रामस्थांनी विशेषतः रायबा गुंड यांनी संस्थेचे आणि दादा महाराजांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.